दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोरा येथे लोकसभा निवडणूक विषयक कामांसाठी प्रशिक्षण शिबिर संपन्न. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली भेट. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव लोकसभा मतदारसंघांतर्गत पाचोरा विधानसभा मतदारसंघात निवडणूक विषयक प्रशिक्षण पार पडले असून सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हे पार पडले आहे. या प्रशिक्षणात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भेट देत उपस्थितांना मार्गदर्शन केले आहे. पाचोऱ्यातील गोसे हायस्कूल येथे सहाय्यक निवडणूक निर्णायक अधिकारी भूषण आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक विषयक प्रशिक्षण दोन सत्रात आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भेट दिली असता या दरम्यान त्यांनी मास्टर ट्रेनर व प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षणपर मार्गदर्शन करत महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. तसेच जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मतदान यंत्र ठेवण्यात येणाऱ्या गिरोड रोड परिसरातील महाराष्ट्र राज्य कृषी उद्योग विकास महामंडळातील स्ट्रॉंग रूमची पाहणी केली असून पाचोरा येथील उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे यांनी या कार्यक्रमादरम्यान उपस्थितांना मार्गदर्शन केले आहे. त्याचबरोबर नियुक्त अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देणेकामी वीस वर्ग खोल्यांमध्ये मास्टर ट्रेनर यांच्याद्वारे प्रत्यक्ष E V M V V PAT हाताळणीबाबतचे सखोल प्रशिक्षण देण्यात आले असून निवडणूक कामी नियुक्त अधिकारी कर्मचारी यांनी postal ballot E D C form भरून दिलेले आहेत. प्रशिक्षणानंतर नियुक्त अधिकारी कर्मचारी यांची निवडणूक विषयक परीक्षा देखील घेण्यात आली होती.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगाने आज अठरा पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघ जो आहे त्यामध्ये जवळपास एकोणावीसशे पन्नास जे आपले निवडणूक कर्मचारी आहेत त्यांचं ट्रेनिंग आयोजित केलेलं होतं. दोन सत्रामध्ये हे ट्रेनिंग झालेलं आहे. सकाळी नऊ ते एकपर्यंत पहिलं सत्र होतं आणि दोन ते सहापर्यंत दुसरं सत्र होतं. पहिल्या ज्या सत्रामध्ये जे होते ते पी आर ओ आणि फर्स्ट पोलिंग ऑफिसर जे म्हणतात ते त्या ट्रेनिंगसाठी बोलवले होते आणि दुसरं जे सत्र होतं त्याच्यामध्ये अदर पोलिंग ऑफिसर्स त्यांना ट्रेनिंगसाठी बोलवलं होतं. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी देखील या ट्रेनिंगला भेट दिलेली आहे आज आणि त्यांनी देखील प्रत्यक्ष जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्याशी संवाद साधलेला होता.
अ, साधारणतः आजच्या दिवसभरामध्ये एवढे दोन हजारच्या जवळपास लोकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यांची आपण सगळ्यांची अ, सगळ्यांची एक्झाम देखील घेतलेली आहे, सर्वांकडून प्रमाणपत्र देखील भरून घेतलेलं आहे. त्याचबद्दल त्यांना अ, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी E D C E D C किंवा पोस्टल बॅलेट या दोघां दोघांपैकी कोणत्या मार्गाने त्यांना अ, मतदान करणं आहे याबद्दल देखील त्यांचे फॉर्म वगैरे भरून घेतलेले आहे. तसेच त्यांनी पूर्णपणे बारकाईने प्रशिक्षण घेतलं याबाबत त्यांचं प्रश त्यांचं प्रमाणपत्र देखील आपण घेतलेलं आहे. हँड्स ऑन ट्रेनिंग दोन तासाचं आणि प्रत्यक्ष या ठिकाणी पेंडॉलमध्ये कॉमन सूचना असलेलं ट्रेनिंग दोन तासाचं, असं साधारणतः प्रत्येक सत्र हे चार तासाचं होतं आणि सर्व प्रशिक्षणार्थी अ, प्रशिक्षणार्थी जे होते त्यांनी चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग घेतल्याचं आज निदर्शनास आलेलं आहे. धन्यवाद.